Live nation news, आपले हक्काचे व्यासपीठ.
nandurbarमध्ये रमजान ईद आणि आगामी सणांच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची बैठक. नंदुरबार दि. पाच मार्च दोन हजार पंचवीस. आगामी रमजान ईद, शिवजयंती, होळी, धुलिवंदन आणि रंगपंचमी या सणांच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार शहरात शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. नंदुरबार उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक घेण्यात आली. या बैठकीत उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांनी शांतता समितीच्या सदस्यांना आवाहन केले की कोणीही आक्षेपार्ह मेसेज व्हायरल करू नये, अफवांवर विश्वास ठेवू नये आणि समाजात शांतता आणि सौहार्द राखण्यासाठी प्रयत्न करावे. तसेच कोणालाही असे मेसेज किंवा व्हिडिओ मिळाल्यास त्यांनी खात्री केल्याशिवाय त्यावर विश्वास ठेवू नये आणि पोलिसांना त्वरित माहिती द्यावी. पोलिसांची मदत लागल्यास तात्काळ टोल फ्री क्रमांक एकशे बाराचा वापर करावा, असेही आवाहन त्यांनी केले. बैठकीत उपस्थित सदस्यांनी आपली मते मांडली आणि सूचना केल्या. पोलिसांनी त्यांची मते आणि सूचना ऐकून घेतल्या. या बैठकीला पस्तीस ते चाळीस शांतता समितीचे सदस्य उपस्थित होते. बैठकीतील महत्त्वाचे मुद्दे: रमजान ईद, शिवजयंती, होळी, धुलिवंदन आणि रंगपंचमी हे सण शांततेत साजरे करावे. कोणीही आक्षेपार्ह मेसेज व्हायरल करू नये. अफवांवर विश्वास ठेवू नये. समाजात शांतता आणि सौहार्द राखण्यासाठी प्रयत्न करावेत. पोलिसांनी त्वरित मदत करावी. टोल फ्री क्रमांक एकशे बाराचा वापर करावा. या बैठकीमुळे आगामी सणांच्या काळात नंदुरबार शहरात शांतता आणि सौहार्द राखण्यास मदत होईल, अशी अपेक्षा आहे.
आगामी अ, छत्रपती शिवाजी महाराज जयंती, होळी, धुलिवंदन व रमजान महिना या अनुषंगाने माननीय एस पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि विशेषतः मागील एक तीन चार दिवसापासून जे व्हॉट्सअप आणि सोशल मीडियावर जे स्टेटस ठेवलं जात आहे त्या अनुषंगाने आजची शांतता कमिटीची मीटिंग आम्ही नंदुरबार शहर पोलीस स्टेशनला आयोजित केलेली होती. या मीटिंगमध्ये हिंदू मुस्लिम समाजाचे सर्व प्रतिष्ठित नागरिकांनी अ, उपस्थित होते. माझी सगळ्यांना हीच विनंती राहील की आपले जे तरुण मुलं आहेत त्यांनी सोशल मीडियावर व्यक्त होताना व सोशल मीडियाचा वापर करताना अत्यंत काळजीपूर्वक वापर करणं गरजेचं आहे. अ, जाती तेढ निर्माण होईल किंवा आक्षेपार्ह स्टेटस ठेवणे हे कायद्याने अ, गुन्हा आहे आणि ते जर असं करत असेल तर त्यांच्यावर शंभर टक्के कडक कारवाई, कायदेशीर कारवाई आम्ही करू. परंतु आपण सुद्धा आपले जे घरातील मुलं आहेत वे- त्यांनी कशा प्रकारे याचा वापर करावा ह्याच्याकडे आपण सगळ्यांनी लक्ष द्यावं असं मी जिल्हा पोलीस दलाच्या वतीने सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.